हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पावशेर कोबी घेतला होता आणि तो छान पातळ असा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडा लांब लांब असा. तो ही कोबी आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा. तर छान आपण कोबी धुवून घेऊया. छान असं चोळून धुवायचं आहे बघा आपल्याला. आता हे साईडला ठेवूया आपण. आणि आपल्याला फोडणीला बघा मी काय काय साहित्य लागते ते घेतलेले आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलं आहे आणि एक टमाटा घेतलेला आहे. तर आपल्याला हे काय करायचं आहे, छान बारीक चिरून घ्यायचे बघा. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली. ते हे सर्व चिरून झालेलं आहे आपलं, पाहू शकता तुम्ही मैत्रिणींनो. अगदी झटपट रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करा. टिफिनसाठी सकाळच्या घाईच्या गडबडीत ही रेसिपी तुमची आरामशीर होऊन जाईल. तर इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर बघा आणि कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. तर तेल आपलं छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, जिरं टाकून घेणार आहे बघा मी एक चमचा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे तेलावर आणि लसूण पण आपल्याला छान परतून द्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे छान तेलामध्ये. त्यानंतर इथे हिरवी मिरची टाकून घ्यायची बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, इथे दहा बारा मिरच्या मी छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते पण आपण तेलावर सोडून दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला तेलावर छान ह्या मिरच्या परतून घ्यायच्यात बघा. थोडी कोथिंबीर टाकून दिलेली आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची अशा पद्धतीने. हे छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, इथे मी हळद टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. हळद सॉरी टमाटा एक बारीक चिरून घेतलेला तो टाकून देऊया आपण आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण पहा. तर पाहू शकता एक चमचा मी इथे हळद टाकून घेतलेली आहे आणि हळद पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची बघा. पाहू शकता तुम्ही. एक चमचा मी इथे धना पावडर टाकलेली आहे, ती पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची.
त्यानंतर इथे कोबी मी स्वच्छ धुवून घेतलेला तो टाकून देऊया. पाहू शकता अशा पद्धतीने कोबी चिरला ना मैत्रिणींनो पातळ असा लांब जरा, तर भाजी दिसायला पण खूप छान दिसती. तुम्ही पण असंच पातळ बा लांब चिरा. तर ही कोबी आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा ह्याच्यामध्ये. मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बघा, खूप टेस्टी होती आणि झटपट होती. तो कोबी बघा मी सर्व छान मिक्स करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो ही रेसिपी जर आवडली तर मैत्रिणींना शेअर करा, तुमच्या छान कमेंट करा. ते छान कोबी आपला मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे पाहू शकता तुम्ही, चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा ही भाजी आपल्याला छान हलवून घ्यायची बघा, मिक्स करून घ्यायची. आणि ही भाजी कसं आपल्याला वाफेवर शिजवायची, पाणी बिलकुल पण टाकायचं नाही ह्या भाजीमध्ये, वाफेवर छान शिजल्या जाते ही. तर आता आपल्याला काय करायचं, दोन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे बघा आणि वाफेवर ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची बघा. मध्ये मध्ये चेक करायचे भाजी झाली आहे का, भाजी छान मिक्स करून घ्यायची परत एकदा आपल्याला ही कोबीची. मैत्रिणींनो तुम्ही ह्याच्यात बटाटा पण टाकू शकता, पातळ बटाट्याच्या फोडी करून पण टाकू शकता, खूप छान होती ही भाजी. त्यानंतर परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे एक मिनटं, वाफ काढून घ्यायची. तर बघूया आता आपली भाजी झाली आहे का, शिजली का. तर भाजी आपली छान शिजली. त्यानंतर कोथिंबीर वरून बघा थोडी टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर टाकल्यामुळं भाजीला एकदम टेस्ट पण भारी येते आणि दिसती पण भाजी खूप छान. ही सर्व मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला.
त्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे एक दीड चमचा. शेंगदाण्याच्या कुटाने पण भाजीला खूप मस्त टेस्ट येते मैत्रिणींनो. भाजी आपली शिजल्याच्या नंतरच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि सर्व भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. ही एवढी मस्त लागते ना मैत्रिणींनो ही भाजी कोबीची, अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. तर छान मिक्स झालेली आहे मैत्रिणींनो. तर ही कोबीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.